मंचावर आमंत्रित करते आपल्या सगळ्यांचे आवडते दिग्दर्शक आणि त्याचबरोबर एक कवी म्हणून सुद्धा त्यांचा उन्हाचा कटाविरुद्ध हा अत्यंत गाजलेला कविता संग्रह ज्यांच्या लेखणीतून साकारला आहे ते माननीय श्री नागराज मंजुळे यांना नमस्कार आणि आनंद वाटतोय की आपण आपल्या भाषेच्या भाषेचा गौरव करण्याच्या निमित्तानं सगळेजण इकडे जमलो आहे पण भाषा रोज बोलायची आणि एखाद्या दिवशी फक्त तिचा अभिमान बाळगायचा अशी गोष्ट गोष्ट नाही मला वाटतं तर तिचा अभिमान रोज बाळगला पाहिजे आणि ती अभिमानानं बोलली पाहिजे आणि परवा पुण्यात एका कार्यक्रमात आम्हाला सूत्रसंचालकानं महेश सर होते सगळे होते त्यांनी विचारले की तुला काय वाटतं भाषा किती दिवस टिकेल मराठी तर मला जरा चिंता वाटली हसू आलं की भाषा किती दिवस टिकेल असा प्रश्न खूप वर्षांपासून भेडसावतोय खूप मोठमोठ्या दिग्गजांनी भाषेचे भाषेबद्दलची चिंता व्यक्त केली आणि भाषा टिकेल का नाही हा एक प्रश्न असतो मराठीची पडझड होते असं वाटत राहतं भाषा भाषा संपण्याचं जे काही कारणं असतं जगभरातली एखादी भाषा कुठलीही संपली असेल तर भाषा जन्माची आणि भाषेच्या मर मृत्यूची प्रक्रिया खूप प्रदीर्घ असते म्हणजे माणूस एखादा एक जीव एका दिवशी एक जन्मतो एका क्षणी जन्मतो आणि एका क्षणी मरून जातो पण भाषा जन्मायला पण मला वाटतं पाचशे हजार वर्ष लागत असतील आणि मरायला पण प्रदीर्घ काळ लागतो एकदाच जर आपले दहा करोड माणसं मारून टाकले तर मराठी लगेच मरेल पण कुठल्याही कोपऱ्यात मराठी माणूस जिवंत तर भाषा जगते पण भाषा मरण्याची जी प्रोसेस आहे ती सुरू कधी होते त्याचा अंदाज कधी कधी बांधता येतो भाषा बेइजत व्हायला लागली की भाषा मरायला सुरुवात होती आणि आपली मराठी बेजत होती ह्याची चिंता मला खूपदा वाटत राहते की मराठी बोलायला लाज मदे -मदे बोल वाटते मध्ये मध्ये इंग्लिश बोललं की वाटतं ते भारी काहीतरी म्हणजे म्हणजे मोराला पिसारा असतो तसा माणसांना इंग्लिशचा तोरा असतो इंग्लिश बोलला तर बाबा आपण भारी आहे असं वाटत राहतं तर मला तर खूप काळजी वाटते की आपण अभिमानानं बोललं पाहिजे मोबाईल फोन केला की के, मला वाटतं सगळेजण ऐकत असू फोन लागला नाही आउट ऑफ रीच असेल तर ते फोन ज्यानं कोणी मराठीत डब केले ते खूप फनी आहे आणि पडझड कशी होते त्याचं एक ते, ते उदाहरण आहे तर फोन नाही लागला तर ते बाई तिकडून म्हणते की आपण ज्यांना फोन करत आहात आपण ज्यांना फोन केला आहे तो कोणाशी बोलत आहे असं बोलते आपण ज्यांना फोन केला आहे तो कोणाशी बोलत आहे त्यात उद्गार पण नाही प्रश्न पण नाही पण हिथं काय नसलं तरी ते असं त्याचा उच्चार मराठी माणसाला असं कळते की आपण ज्यांना फोन केला आहे ते कोणाशी बोलत आहे ते आपल्यालाच विचारते तर ते तर कोणाशी तरी बोलत आहे ते हिंदीतून डायरेक्ट कोणीतरी केले तर आपण ज्यांना फोन के केला आहे ते कोणाशी तरी बोलत आहेत असं पाहिजे ते पण आपण ऐकतो आपल्याला बी काय वाटत नाही विशेष आपल्याला मराठी माणसाला सवय आपल्या हिंदीच चालतं आहे उद्या आम्ही सगळ्यांनी हिंदी पिक्चर केलं तरी तुम्ही बघणार मराठी नाही केली तरी काय फरक पडणार नाही त्यामुळं सगळी दिग्गज मंडळी आहेत म्हणून चिंता व्यक्त केली आणि आनंद वाटतो आहे खूप कविता आहेत ज्या वाचू वाटतात इतक्या मोठमोठ्या लोकांच्या पण माझ्या एक आवडती कवी आहे आणि आवडता कवी अरुण कोलडकरांची एक कविता आहे मजनू एका वाळवंटाकडे गेला मजनू एका वाळवंटाकडे गेला मजनू एका डोंगराकडे गेला मजनू एका खजुराच्या झाडाकडे गेला मजनू एका हरणाच्या कळपाकडे गेला मजनू त्यांच्या मुख्य काळविटणीला भेटला मजनू काही कबुतरांना भेटला आणि सगळ्यांकडून त्यानं थोडी थोडी लैला मागून आणली आणि सगळ्यांकडून त्यानं थोडी थोडी wow. लैला मागून आणली सगळ्यांनी त्याला थोडी थोडी लैला दिली कुणी मुडभर कुणी चारदोर चारदोर कणच फक्त आपापल्या ताकदीप्रमाणे तरी त्याची झोळी रिकामीच राहिली तरी त्याची झोळी रिकामीच राहिली काही दिवस मजनू भल्या पहाटे उठून रोज नियमानं अगदी फाटकी चाळण घेऊन एका नदीकडं जायचा आणि अंधाड पडेच तोर छाननी करायचा घसरत्या वाळूची वाहत्या पाण्याची लयचे दोन कण तरी चमकदार आपल्याला मिळतील या आशेनं मजनूच्या केसात एका चिमणीनं खोपा केला एका तिरसट फुरशाकडून लॅम आणि ए ही दोनच धुळाक्षर तो शिकला आणि नस्तलिक लिपीत ती दोन अक्षरं तो बोटानं वाळूत किंवा हवेतल्या हवेत, हवेत पुन्हा पुन्हा गिरवायचा ज्या दगडावर रात्री तो डोकं टेकून झोपायचा तो दगड त्याला हळवारपणे रोज लैला उलगडून सांगायचा ज्या दगडावर रात्री तो डोकं टेकून झोपायचा तो दगड त्याला हळवारपणे रोज लैला उलगडून सांगायचा तो दगड मजनूला शिकवायचा झोपेतल्या झोपेत लैलो उपनिषीद लैलेला लैलेनं भागा किंवा लैलेला लैलेनं गुणा उत्तर मिळतं एकच लैला लैलेतून लैला काढून घेतली तर शिल्लक राहते लैला आणि लैला ही एकच संख्या अशी आहे की जी मजनू अशीही लिहिता येते तो दगड मजनूला आश्वासन द्यायचा आणि म्हणायचा भेटेल तुला लैला भेटेल पण केव्हा लैलेकडे जेव्हा तू पाठ फिरवशील तेव्हा एक म्हातारा विंचू तिथं जवळपास एका दुसऱ्या दगडाखाली राहायचा उपास तापास करायचा आणि ईश्वर चिंतनात सर्व काळ मग्न असायचा त्याला खूप दया यायची मजनूची आणि एक दिवस त्यानं जी काही थोडी बहुत लयला त्याच्या जी काही थोडी बहुत लयला गुंजबर होती नव्हती त्याच्या नांगीत ती सगळीच्या सगळी देऊन टाकली एका फटक्यात मजनूला आणि आभार सुद्धा तिथं न रेंगाता तो तीर्थयात्रेला निघून गेला आयुष्यातले उरलेले चार दिवस आता परमेश्वराच्या सानिध घालावेत म्हणून मजनूला दुःख झालं डोंगरा एवढं मजनूला दुःख झालं तुफान अगदी मजनूला दुःख झालं धो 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 त्यात वाहून गेले किती वृक्ष किती उंट किती गोडे किती खांदानं किती डेरे मजनूच्या दुःखानं इरिगेट केला सारा अरबिया आणि त्यातून कालवे काढले किती कवींनी किती दास्तांजींनी कित्येक पटकथा लेखकांनी लैलाला लैलेला भेटायला जाताना वाटेतच भेटली लैला म्हणजे समोरच येऊन उभी राहिली त्याच्या तीही त्यालाच भेटायला येत होती तेव्हा मजनू म्हणाला वाट सोड तेव्हा मजनू म्हणाला वाट सोड बाहेर हो बाजूला हो लैला तिथंच उभी राहिली खालीमान घालून जागच्या जागी तेव्हा तिला ते वळसा घालून मजनू पुढं निघून गेला लैलेच्या नावाचा जप करीत लैलेला भेटायला धन्यवाद